हिंगोणी परिसरात वन्यप्राणी तरसांचा वावर बंदोबस्ताची शेतकऱ्यांची मागणी शिरपूर तालुक्यातील हिंगोणी परिसरात वन्यप्राणी तरसांचा वावर वाढला असून त्यांची एकूण संख्या आठ ते नऊ सांगितली जाते बळीराजा विजेच्या उपलब्ध वेळेनुसार रात्रंदिवस हा शेतीत पाणी भरण्यासाठी व शेतीची मशागत करण्यासाठी जात असतो त्यापासून त्यांच्या जीवाला धोका आहे या तरसांचा बंदोबस्त करण्याची परिसरातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे माझे नाव प्रदीप कुमार नानाभू पाटील गाव हिंगोणी तालुका शिरपूर जिल्हा धुळे मी शेतात सायंकाळी फेरी मारण्यासाठी गेलेलो असताना वन्यप्राणी मला समोर दिसले मी माझा जीव धोक्यात घेऊन त्यांना पडवण्याचा प्रयत्न केला तरी पण वन विभागाने याकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी त्यांनी काहीतरी उपयोग करून त्यांना बंदिस्त करावं कारण की शेतकरी सर्वसाधारण रात्री पाणी भरण्यासाठी जातो कोणी एकटा असत कोणी सोबत नसतं त्यामुळे जीव धोक्यात घेऊन होते वन्य प्राणी आपले लकडबक्का म्हणून होते किती, किती ते सरासरी दोन मी त्या दिवशी पाहिले मी व्हिडिओ पण केलेला आहे आणि तरी ते आठ ते नऊ आहेत अशी जाणकारी भेटत आहे चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनचे से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका